Building number 13, flat number 3. Main माझं ऑब्जेक्शन काय आहे की हा जो सिल्वर ग्रुपवाला जो आहे, त्याचं रेराचं जे ग्रेडेशन आहे ते डिग्रेडेशन आहे. डिग्रेडेशन आहे. मग डिग्रेडेशन म्हटल्यावर ते इलिजिबल आहे का कसा तो? म्हणजे ते तेवढं कंप्लीट करू शकणार नाही, फ्लॅटच कंप्लीट आमचे होऊ शकणार नाही. त्याचं तिथं माझं ऑब्जेक्शन आहे. दुसरं, त्यांनी दोन बिल्डर बोलवले होते, रविराज आणि सिल्वर. तर रविराजचं नावच त्यांनी मिटवलं आहे. रविराजचं काय हे दाखवत नाही ते आम्हाला, किती देणार, काय देणार ते. आणि बाय फोर्सफुली हे वोटिंग चालू आहे. त्यासाठी माझा विरोध आहे त्याच्यामध्ये. Thank you.
तरी देखील वोटिंग केलं का तुम्ही?
नाही, वोटिंग केलीच नाही. आम्ही सगळे बाहेरच आहोत. वोटिंग आम्ही करणार नाही, आतमध्ये जाणार नाही.
भविष्यात याच्यामुळं तर काय नुकसान होऊ शकतं आपलं?
सगळंच नुकसान आहे, फायदा काहीच नाही आहे.
बरं.
फायदा काहीच नाही. हा आज कोरेगाव पार्कपेक्षा आमच्या एरियाचा, खराडी एरियाचा रेट वगैरे जास्त आहे आणि बिल्डर त्याच्या 7 पट 8 पट त्याचं कमवणार, तो आम्हाला काय देणार त्यामध्ये?
ठीक.
आणि विशेष म्हणजे बँक गॅरंटी वगैरे अगदी निग्लिजिबल अमाऊंट त्यांनी आम्हाला सांगितलेली, 10 कोटीची बँक गॅरंटी, वेअर ॲज प्रोजेक्ट फार मोठा आहे, 19 बिल्डिंग आहेत आमच्या.
बरं.
तर याचाही त्यांनी सगळ्यांनी विचार करावा, इतर सभासदांनी याचा विचार करावा.